नमस्कार मित्रांनो, मी किरण सूर्यवंशी. मित्रांनो, आणि एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, आज आपण लोकसभा निवडणूक निकाल यामध्ये दोन हजार चोवीसचा उद्या दिनांक चार तारखेला उद्या लागणार आहे. तर यासाठी तुम्हाला तुमच्या राज्यात, जिल्ह्यात कोणते खासदार निवडून आले आहेत, यासाठी तुम्हाला नक्की कुठे ही माहिती तुम्हाला भेटणार आहे, याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तुम्हाला तुमच्या राज्यामध्ये कोण निवडून कोण निवडून येणार, कोण खासदार होणार याची माहिती पाहण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला गुगल प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. गुगल प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर तुम्हाला यामध्ये वोटर हेल्पलाईन हे सर्च करायचं आहे. हे सर्च केल्यानंतर तुम्हाला हे ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. हे ॲप इन्स्टॉल करून घेतल्यानंतर घेतल्यानंतर तुम्हाला हे ॲप ओपन करून तुम्हाला वोटर हेल्पलाईनच्या तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे. यावर तुम्ही आल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम यामध्ये याचा इंटरफेस अशा प्रकारे दिसेल. यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम आता यामध्ये voter registration, voter services, download E EPIC, elections, candidate information, election results, knowledge base, latest update, complaint and suggestion. यामध्ये जर तुम्हाला यामध्ये जर तुम्हाला वोटर I डीसाठी नवीन रजिस्ट्रेशन करायचं करायचं असेल तर तुम्ही वोटर रजिस्ट्रेशन ही सर्व ऑप्शन यामध्ये दिलेली आहे. जर तुमच्याकडे ई पिक नंबर असेल तर तुम्ही तुम्ही तुमचे वोटर I D download करू शकता. तर आपण इलेक्शन रिझल्ट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. Election result two thousand twenty four या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला यामध्ये general election to assembly constituency या दुसऱ्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या दुसऱ्या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही यामध्ये पाहू शकता, यामध्ये select criteria, general election to assembly constituencies, नंतर यामध्ये तुम्ही पार्टी, हॉन, लीडिंग, टोटल जागा यामध्ये दिलेल्या आहेत. यामध्ये भारतीय जनता party, national people party, independent, nationalist Congress party, people party of Arunachal, Indian national Congress ही सर्व यामध्ये तुम्ही पाहू शकता. यामध्ये पार्टी, नंतर ही सर्व माहिती यामध्ये पाहिल्यानंतर तुम्हाला आता पार्टी वाईज तुम्ही पाहू शकता. नंतर तुम्हाला आता बुकमार्क कॅन्डिडेट, नंतर पार्टी वाईज, नंतर तुम्हाला कन्स्टिट्युन्सी ट्रेंड्स या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही पार्टीनुसार यामध्ये पाहू शकता. यामध्ये अलॉंग ईस्ट अरुणाचल प्रदेश, यामध्ये रिझल्ट डिक्लेअर ही सर्व माहिती यामध्ये दिलेली आहे. यावर तुम्ही टॅप केल्यानंतर तुम्ही यामध्ये पाहू शकता, यामध्ये जो खासदार, आमदार यामध्ये उभा राहिला होता त्याची सं संपूर्ण यामध्ये पार्टी, ए सी पी सी, नंतर त्याचे नाव सर्व यामध्ये दिसतील. यामध्ये लॉस्ट वोट, मार्जिन, नोटा ही सर्व माहिती यामध्ये तुम्हाला दिसेल. तर अशा प्रकारे तुम्हाला उद्या यामध्ये तुम्हाला दोन हजार चोवीसचा तुम्ही यामध्ये रिझल्ट पाहू शकता. यामध्ये सिलेक्ट क्रायटेरियामध्ये तुम्ही तुमचा जे काही राज्य असेल तेही निवडू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता.
तुम्हाला तुमच्या उद्या इलेक्शन दोन हजार चोवीसचा रिझल्ट पाहण्यासाठी तुम्हाला अशा प्रकारे इलेक्शन रिझल्ट या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करून तुम्ही पाहू शकता. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.